बुलडाणा जिल्हा मध्यवर्ती केंद्रीय सहकारी बँक विलनिकरणाच्या मार्गावर आहे. शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा न करता आमदार उद्योगपतींना करोडोंचं कर्ज वाटल्याचं कारण समोर करून बुलढाण्यासह वर्धा, नागपूर या जिल्हा सहकारी बँकांचे राज्य सहकारी शिखर बँकेत विलीनीकरण करण्याचा घाट घालण्यात आला आहे. बुलढाणा जिल्हा बँकेला यावर्षी 50 कोटी रुपये पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. जिल्हा बँकेनं दुष्काळी परिस्थिती लक्षात घेता सुमारे 51 कोटी 58 लाख रुपयाचं कर्ज खरीप हंगामापूर्वी वाटप केलंय. सहकार चळवळ हा राज्याच्या ग्रामीण भागाचा कणा आहे. सहकारावर राष्ट्रवादी काँग्रेसची पकड आहे. सहकाराची नाळ अजूनही राष्ट्रवादीशी जोडली असल्यानं गाव पातळीवरच संबंध येणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची व्यवस्थाच आता ताब्यात घेण्याच्या दृष्टीनं सत्ताधारी भाजपानं पावलं टाकल्याचं बोललं जात आहे. बँक विलिनीकरणाचा शासकीय आदेश 2 नोव्हेंबर 2018ला काढण्यात आलाय. याबाबतचे निर्देशपत्र बँक व्यवस्थापनाला प्राप्त झालंय. तीनही बँका विलीन झाल्यास राज्य सहकारी बँकेला प्रचंड तोटा सहन करावा लागेल. दरम्यान या संदर्भात जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अशोक खरात यांनी BCCN माहिती जाणून घेतली असता त्यांनी विलिनीकरणाबाबतची प्रत्यक्ष प्रक्रिया अजून सुरू झाली नसल्याचं सांगून कर्ज वाटप व ग्राहकांना डिजिटल सुविधा पुरवण्यात बँक सक्षम असल्याचं सांगितलं आहे.
बुलडाणा जिल्हा बँक राज्य बँकेमध्ये विलिनीकरण संदर्भात जी चर्चा सुरू आहे त्या संदर्भात असं सांगता येईल की दिनांक 2/11/2018 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नागपूर येथे या तीन बँकांची सभा घेतली होती आणि या बँकांचं विलिनीकरण राज्य बँकेमध्ये करण्यासंदर्भात त्यांनी निर्देश दिले होते. सदर निर्देशाचं पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि हे विलिनीकरण करण्यासाठी म्हणून जे सुरुवातीचं ड्यू डिलिजन्स असते ते सुरू करावं असं त्या निर्देशामध्ये आहे. त्यानंतर राज्य बँकेच्या स्तरावर प्रक्रिया सुरू झाली की नाही याबद्दल सध्या आम्हाला माहिती काही मिळाली नाही आहे. आमच्या बँकेला अजून काही माहिती मिळालेली नाही आहे. यावेळेस बुलडाणा जिल्हा बँकेला शेतकऱ्यांना 50 कोटी पीक वाटपाचं उद्दिष्ट होतं. त्यापैकी आम्ही म्हणजे खरीप सीझन संपण्यापूर्वीच 51 कोटी 28 लाखाचं पीक कर्ज वाटप केलेलं आहे. आमच्या दिलेल्या उद्दिष्ट आम्ही 100% जास्त पूर्ण केलेलं आहे. त्याशिवाय बँकेचे इतर जे उपक्रम आहेत म्हणजे आम्ही सर्व लोकांना, ग्राहकांना वेगवेगळ्या सेवा देतो. आमची बँक पूर्ण पूर्ण कम्प्युटराईज झाली. आमचं स्वतःचं डेटा सेंटर इथे उभं झालेलं आहे. याशिवाय बाहेर पैसे पाठवायचे असेल तर RTGS किंवा यावेळेस आम्ही जे कर्ज वाटप केलं हे पूर्णपणे ATM कार्डामार्फत केलेलं आहे. टेक्निकली सुद्धा आता जिल्हा बँक ही अत्यंत स्ट्रॉंग झालेली आहे आणि कर्जमाफीमध्ये सुद्धा जिल्हा बँकेला जवळजवळ 171 कोटी रुपये मिळालेले आहेत.